नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी भाजपला एक मोठा धक्का आता मुंबईमध्ये दिलेला आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. जनसंघापासून झटून काम करणारे भाजपचे माजी नगरसेवक सुरेश भोईर यांच्यासह शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. मातोश्री निवासस्थानी झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात उद्धव ठाकरेंनी त्यांचं शिवबंधन बांधून स्वागत केलं. या प्रवेशामुळे मांडा टिटवाळ्यात भाजपला मोठे खिंडार पडले आहे. यावेळी बोलत असताना उद्धव ठाकरे म्हणाले, भाजपमध्ये वाटेल ते चालले आहे, त्यांना फक्त जिंकायचे आहे. ज्या भाजपसोबत आमची युती होती तो भाजपच आता शिल्लक राहिलेला नाही, असं म्हणत भाजपच्या सध्याच्या नेत्यांना उद्धव ठाकरेंनी फटकारले आहे. सुरेश भोईर यांच्यासोबत भाजप ठाणे जिल्हा सचिव प्रदीप भोईर, ज्येष्ठ पदाधिकारी हनुमान भोईर, व्यापारी मंडळ अध्यक्ष प्रतीक भोईर आणि अक्षय भोई यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी हाती शिवबंधन बांधले.
सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, काय बोलायचं, रोजच प्रवेश होत आहेत. मातोश्रीचा परिसर गर्दीने गजबजून जातोय, पण हे नुसती गर्दी नाहीये, तर लढणाऱ्या शिवसैनिकांची ही संघटना आणि ही हे सैन्य आहे. आज साहजिकच आहे, शिवसेनेमध्ये जे जे परत आलेत, अगदी आपल्यातनं गेले होते ते परत आलेत. योगेंद्रजी तर भाजपमधनं आपल्यात आलेत. थोडक्यामध्ये काय, हळूहळू सगळ्यांच्या सगळ्यांना आता लक्षात यायला लागले भाजप आणि गद्दार किती ढोंगी आहेत. पण ही लढाई सोपी नाहीये. तुम्ही एका जोशात आहात, जोश तर पाहिजे, पण त्याचबरोबरीने जरा डोळे उघडे ठेवून सगळीकडे बघा, कारण भारतीय जनता पक्ष हा कपट कारस्थान करणारा पक्ष आहे. ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडले त्याच पद्धतीने ते आता घरं सुद्धा फोडायला बघतायत आणि हिंदुत्वाचा तर त्यांचा फुगा फुटलाय. एक दोन दिवसापूर्वी पालघरमध्ये आपण सत्तेत असताना जे साधूंचं हत्याकांड झालं ते अत्यंत दुर्दैवी घटना होती. त्याचं कोणी समर्थन केलं नव्हतं आणि करू शकत नाही. पण त्यावेळेला ज्यांच्यावरती आरोप केले होते भाजपने, त्यांनाच पक्षात प्रवेश दिला होता. पक्षात प्रवेश दिल्यानंतर जेव्हा बोभाटा झाला, कारण त्यांना काय वाटलं होतं की हे आपलं पाप आहे ते लपून जाईल, पण हे पाप लपलं नाही. चव्हाट्यावरती आल्यानंतर त्यांनी घाई गडबडीने त्यांना स्थगिती दिली.